25 फेब्रुवारीला आयुष सिंग नावाचा विद्यार्थी सहलीला गेलेला असताना इमॅजिका पार्क येथे मृत्युमुखी पडला. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलं होतं. आमचे शहर अध्यक्ष गजानन काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते आंदोलन करण्यात आलं होतं. त्याचं फलित म्हणून आयुक्तांनी त्यावेळेला 27 फेब्रुवारीला एक समिती गठीत केली होती. त्याचे अध्यक्ष अतिरिक्त आयुक्त राहुल गेटे हे होते, तर सदस्य डोईफोडे आणि शरद पवार साहेब होते. त्यांचा अहवालाची प्रत आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागितली. 15 दिवसात त्यांना तो अहवाल द्यायचा होता, पण त्यांनी साधारण एक महिना लावला अहवाल बनवण्यात. आम्ही वारंवार ती अहवालाची प्रत मागत होतो, कारण की आम्हाला या संदर्भात न्यायालयामध्ये दाद मागायची आहे या सर्व विषयाची. त्यानंतर 15 एप्रिलला आम्ही त्या समितीचे अध्यक्ष राहुल गेटे यांना व आयुक्तांना पत्र पाठवून संबंधित अहवाल हा नवी मुंबईकरांसाठी, नवी मुंबईकरांना खुला करावा, आम्हाला तो देण्यात यावा, तो वेबसाईटवरती महापालिकेच्या टाकण्यात यावा, अशी मागणी केलेली आहे. वारंवार आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय व लवकरच आम्ही या प्रकरणी न्यायालयात जाणार आहोत. मला ते त्याचंच कोडं काय उलगडणं झालं आहे. माझ्या मते ह्या सगळ्या अहवाला हा फार्स असेल, पण तो अहवाल जनतेसमोर यावा ही एकच धारणा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे आणि मनसे तो अहवाल जनतेसमोर आणल्याशिवाय गप्प राहणार नाही. नाही नाही आम्ही प्रयत्नात आहोत. आम्ही 1 ते 2 वेळा प्रयत्न केलेले आहेत आयुक्त साहेबांची भेट घेण्याचे. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आम्ही आयुक्तांची भेट घेऊन तो अहवाल आमच्याकडे घेऊ, लोकांसाठी खुला करू.